श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मंडळी, आज बनवूया दहीवडे. तर बघा, दहीवडे बनवण्यासाठी मी इथे उडदाची डाळ ही भिजत घातलेली, दोन दोन वाट्या घेतलेल्या उडदाची डाळ आणि इथे ही मुगाची डाळ भिजत घातले. दोन वाट्या उडदाची डाळ ते एक वाटी मुगाची डाळ भिजत घातले. चार तास अगोदर भिजत घातलेली आहे मी. तर बघा, आता ही मस्त भिजलेली आहे. तर आता आपल्याला ही वाटून घ्यायची मिक्सरला, पाणी न घालता वाटायची शक्यतो, आणि अगदी वाटलं तर अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून ती फाईन वाटून घ्यायची. तर मी ही दोन्ही मिक्स करून वाटून घेते ही डाळ मिक्सरला, पाणी न घालता. वाटलं तर हाच पाणी जरासं टाकायचा आणि वाटून घ्यायची. चला तर मी आता हे वाटून घेते. वेगवेगळी डाळ भिजत घातलेली आहे, पण आपल्याला वाटताना एकत्रच वाटून एकत्र करून ठेवायचे. तर मी ही वाटून घेते पाणी न घालता. आवश्यक असेल तरच थोडासा यातलाच पाणी जो आपण भिजत घातलेला डाळीचा तोच पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचे एकदम फाईन. तर मी वाटून घेते आता मिक्सरला. तर हे बघा, उडदाची डाळ मी मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे आणि मुगाची डाळ आता ही वाटून घेते आणि मग ही काढायची आणि मग ही वाटून ही पण वाटून त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार. आधी भिजत घालायच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली, स्वच्छ धुवून मग भिजत घालायची, मग नंतर नाही धुतली तर चालते आणि मग ती अशीच वाटायची. तर मी आता वाटून घेते. हे बघा, आता उडदाची डाळ मी वाटून घेतलेली आहे आणि मुगाची डाळ पण वाटून घेतली बघा. आता आपल्याला हे मिक्स करायचे. आता मी हे मिक्स करून घेते बघा. आता मिक्स करते. मिक्स करून आपल्याला पाच मिनटं तरी याला फेटून घ्यायचे, म्हणजे असं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचे. बघा, आता मी हे फेटून घेते. आता हे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला पाच मिनटं फेटून घ्यायचे. आधी एक मिक्स करून घेऊ. आधी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मिक्स करून घेतली का आता मी ही फेटून घेते. पाच मिनटं असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचे, म्हणजे ती डाळ अशी हलकी होते आणि वडा आपला मस्त होतो स्पॉन्जी असा. मी फेटून घेते आता. बघा, मी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतलेलं आहे. आता बघा, कलर पण चेंज आणि असं हलकं झालेलं पीठ. आता हे बरोबर झाले का नाही ते कसं ओळखायचं, तसा एखादा गोळा घ्यायचा आणि पाणी घ्यायचं वाडग्यात आणि असं टाकून बघायचा. बघा, आता हा पाण्यामध्ये आपला गोळा तरंगतोय बघा, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, असा वरच्यावर उचलून परफेक्ट झालेलं आहे. एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं बघा. जेवढं तुम्ही फेटणार ना तेवढं तुमचे वडे खूप छान होते. चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपल्याला काय करायचे, आता मी इथे बारीक मिरची कापून घेतलेली, तीन दोन तीन मिरच्या कशी आपल्याला पाहिजे तशा बारीक कापून घ्यायच्या आणि आलं थोडासा आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. तर हे आपल्याला घालायचे याच्यामध्ये. आल्याने खूप छान टेस्ट येते मिरची आणि आल्याने. आणि चवीनुसार मीठ घालायचे बस. आणि पुन्हा त्याला असं फेटून घ्यायचे बघा, चवीनुसार मीठ. आता मी हे पुन्हा असं फेटून मिक्स करून घेते.
हे बघा आपलं पीठ आता रेडी आहे. आता मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपण वडे करायला घेऊया. तेल तापत ठेवले आणि तेल तापलेलं पण आहे. आता आपण वडे सोडायला घेऊया. काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा, असं वाटग्यात पाणी घ्यायचं आणि पाण्याचा हात पाण्यात बुडून मग पीठ उचलायचं, म्हणजे ते पीठ पटकन उचलता येतं. असे हातामध्ये असं आधी थोडंसं टाकून बघूया बरोबर तापले का पीठ. थोडीशी फ्लेम वाढवूया. बरोबर तापलेलं आहे, म्हणजे आपलं वरती तरंगतोय वडा, म्हणजे बरोबर आहे, परफेक्ट. आता आपण सोडूया वडे. आता तुम्हाला जसे पाहिजेत मोठे लहान त्या आकारामध्ये तुम्ही सोडू शकता. असे अंदाजाने पडत नसेल तर एखादा असा चमचा घ्यायचा गोल असा वरणाचा डाळीचा आणि त्याच्याने टाकायचं. बघा आपले वडे मस्त असे तरंगतात आहेत, म्हणजे परफेक्ट आपलं पीठ बरोबर झालेलं आहे व्यवस्थित. बस झाले. ह्याची फ्लेम मीडियम टू लोवरच ठेवायची. बघा एकमेकांना चिटकतील म्हणून जरा आपण असं मध्ये मध्ये थोडंसं हलवूया, चिटकायला नको म्हणून थोडंसं असं सुट्टे करून घेऊया. तर ते म्हणजे असे फिरून घेऊया, असे फिरून घेऊ, असे फिरून घेते आता. बघा आता वडे मी फिरून घेतलेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत बघा. असे चमच्याने हलवून घ्यायचे म्हणजे कसं ते चिटकत नाही एकमेकांना. नंतर मग झारा लावला तर काय नाही. आता हे मीडियम टू लोवरच चांगले खरपूस असे फ्राय करून घ्यायचे, कारण का फास्ट फास्ट करून घ्यायची फ्लेम फास्ट केली तर ते आतून असे कच्चे राहते आणि वरून होते, त्यामुळे मीडियम टू लोवर आपण फ्राय करून घेऊ. तर बघा आपले वडे मस्त खरपूस होतात. आता झाऱ्याने हे करू. आता थोडीशी फ्लेम वाढवूया ह्याची आणि चांगले गोल्डन कलरवर चांगले फ्राय करून घेऊ. चांगले असे फ्राय करून घेते बघा आता. बघा वडे मस्त गोल्डन कलरवर फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता काढून घेते हे बटर पेपर याच्यावरती, म्हणजे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं.
असं काढून घेऊ. आणि मी आता अशाच प्रकारे असे थोडे वडे तळून घेते. आता बघा तेल निथळून घ्यायचं, असं टिश्यू पेपरवर काढलं ना का तेल पण निथळतं सगळं. बघा किती मस्त झाले, असे पण खायला मस्त लागतात. तुम्ही असेच नुसते पटापट खाते, इतके छान झालेले आहेत ते. तर मी आता दुसरे असे करते, मी दुसरी बॅच टाकते. असं मस्त असं गोल असं घ्यायचा आकार आणि असे टाकायचे. मस्त झाले आहेत बघा, पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे दहीवड्याचं. अशा आकारामध्ये झालं आहे म्हणजे टाकायचे बघा. मिरची आणि आलं नक्की टाका, त्याच्याने छान टेस्ट येते. अशा पद्धतीने मी आता टाकते. अशा पद्धतीने मी आता घालून घेतलेले आहेत. आता मी अशाच पद्धतीने करून घेते.
बघा अशा प्रकारे.
प्रकारे मी फिरून घेतलेले काट्या चमच्याच्या आधाराने. मस्त झाले आहेत बघा, असे मस्त फुगले टम्म, छान वडे झालेले आहेत. बॅच आपली होत आहे बघा. आणि एकदम गॅसची फ्लेम एकदम स्लोवर नाही करायची, मीडियम टू लोअर करायची आणि एकदम फास्ट पण नाही करायची. म्हणजे कसं एकदम मिड स्लोवर केलं ना तर ते तेल पितात मग वडे, त्यामुळे मीडियम टू लोअर करायची. तर आता मी हे काढून घेते. हे बघा आता मी हे काढून घेते वडे. आता आपल्याला पुढची स्टेप म्हणजे पाणी कोमट पाणी करायचे आहे, असा गरम करायचे आहे, कोमट करायचे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला वडे घालून ठेवायचे आहेत. एक वीस एक मिनटं ठेवायचे पाण्यामध्ये. बघा आता आपण पाणी गरम करत ठेवूया. आता मी पाणी तापत ठेवले, कोमट पाणी करायचा. आता आपण याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ पाण्यामध्ये, थोडंसं चवीनुसार मीठ घातले आणि हिंग घालायचं. हिंग हिंग हे घालायचंच, त्याच्याने छान टेस्ट येते. थोडंसं एक चिमूट असं हिंग घातलेलं आहे आणि थोडंसं कोमट होईल, कोमट करून घ्यायचे पाणी आपल्याला. तर बघा पाणी झालेलं आहे कोमट गरम, तर आपण तो ठेवूया तसंच आणि त्याच्यात वडे घालून घेऊया. असं पाणी आता झालेलं आहे जरा बऱ्यापैकी आता कोमट. आता हे वडे जे आहेत ना ते आपण हे पाण्यामध्ये घालायचे बघा. आता हे जरा पंधरा मिनटं तरी ठेवायचे, पंधरा वीस मिनटं चांगले पाण्यात ठेवले ना ते मस्त सॉफ्ट होतात. असे पाण्यामध्ये असे डुबून ठेवायचे. त्याच्यावरती असं आपण एक ताटली ठेवूया, म्हणजे असे डुबलेले राहतील, असे ताटली ठेवून द्यायचे, जसे डुबून राहतील. काहीतरी याच्यावर वाटी वगैरे ठेवायची, अशी अशी वाटी ठेवायची, असं डुबून ठेवायचे वडे, म्हणजे चांगले ते पाणी शोषतात ते आणि चांगले होतात सॉफ्ट. आता हे एका बाजूला ठेवू आणि आपण आता चटणीचं बघूया.
तर बघा आता
आपल्याला हिरवी चटणी करून घ्यायची. इथे दही घेतले गोड चट म्हणजे दही के करायचे गोड. तर आधी आपण ना मिक्सरमध्ये हिरवी चटणी करून घेऊया.
कोथिंबीर, पुदिना जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी करून घ्यायची. करून ठेवली तरी ती राहते चांगली. तर बघा इथे मी या आता मिरच्या टाकून घेऊया अशा आपल्या आवडीनुसार तिखट कशी पाहिजे तशी अशा मिरच्या. आणि थोडंसं आलं घेतलं आहे, थोडंसं आल्याचा तुकडा आणि पुदिना आणि कोथिंबीर आणि थोडीशी दही टाकायचे बस. आणि काळं मीठ टाकायचं थोडंसं आणि साधं मीठ चटणीला. तर हे सर्व आता आपण वाटून घेऊया. हे बघा चवीनुसार मीठ घालूया थोडंसं, थोडंसं काळं मीठ घालूया. आणि आता आपण हे वाटून घेऊ. पाणी घालून थोडंसं आधी असंच वाटून घेते आणि मग पाणी घालून वाटू आणि मग दही घालू. आता मी हे वाटून घेते. अशी वाटून झाले. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया, थोडं पाणी घालू आणि थोडं दही घालूया. थोडंसं दही घालायचं. आता आपण याच्यात काळं मीठ आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे मी वाटून घेते मिक्सरला पुन्हा. तरी बघा आपली चटणी आता झालेली आहे, हिरवी चटणी. आता आपण गोड दह्याची गोड दही करून घेऊया. हिरवी चटणी झालेली आहे. म्हणजे आंबट दही नाही घ्यायचं, एकदम म्हणजे असं चांगलं असं ताजं दही घ्यायचं. तर बघा आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडंसं चवीला मीठ आणि साखर. आता ही पिठी साखर घेतलेली आहे मी, बघा पिठी साखर घ्यायची म्हणजे पटकन ती वितळते. आणि असं जरा गोडसर दही असलं ना का छान लागतं दहीवड्यामध्ये बघा. आणि असं जरा आपण असं फेटून घ्यायचं, जरा विस्कर असेल तर विस्करने फेटा. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे जरा थोडंसं पातळ दहीवड्यावर टाकायला बरं, थोडंसं जास्ती नाही. तर आता हे मी असं फेटून घ्यायचं. विस्करने किंवा रवी आपली असते ना वरण डाळीची, त्याच्याने जरी हे केलं तरी चालेल, असं पण चमच्याने केलं तरीसुद्धा होतं ते. बघा टाकून बघायची दही म्हणजे साखर किती, तर थोडी पाहिजे अजून, थोडी टाकायची, त्यामुळे छान चव लागते साखरेमुळे. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीला. आपली दही तयार आहे, हिरवी चटणी तयार आहे मस्तपैकी. आणि ही चटणी माझ्याकडे होती फ्रीजमध्ये केलेली, मस्त टिकते ही. तर ही मी कशी केली चटणी, तर चिंच आपली चिंचेची कुंडी असते ना, त्याचा कोळ काढून घेतला आणि गॅसवरती त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला, थोडी साखर टाकली, मिरची पावडर टाकली, थोडं काळं मीठ टाकलं आणि जिरं भाजून जिऱ्याची भाजलेली पूड टाकली आणि त्याला आटून घेतलं. झाली चटणी मस्त. तर अशा पद्धतीने ही चटणी केली. तर मी ही अशी काढून घेते आता मस्त. अशी करून ठेवली ना पटकन पाहिजे असेल तेव्हा पटकन आपल्याला वापरता येते. बघा ही चटणी झाली आणि ही मस्त हिरवी चटणी आपली. मस्त कलर पण किती छान आले बघा हिरव्या चटणीला.
मस्त अशा चटण्या तयार असतील तर मस्त दहीवडा करायला पटकन. आता आपण काढून घेऊ. दही वगैरे तयार आहे. आता आपण वडे काढायला घेऊ. तर तुम्हाला ही चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर दाबेलीची रेसिपी आहे आपली चॅनलवर, ती बघा, त्याच्यामध्ये ही चटणीची रेसिपी तुम्हाला मिळेल. आपले वडे मस्त फुलल्यात, असे छान झालेले आहेत. आता काय करायचं करायचं हे असे वडे नुसते जास्ती नाही, थोडेसे असे दाबून असा त्याचा असा थोडासा असा पाणी काढायचा, असा जास्ती नाही दाबायचे, थोडासा पाणी असा काढायचा, जेवढा निघतो तेवढा. हे बघा असे असे वास जास्ती दाबायचे नाही, जेवढे निघतात तेवढा असा काढून घ्यायचा असे. हे बघा असं हलक्या हाताने काढायचे बघा, असे हलक्या हाताने, जास्ती दाबायचे नाही. असे मी ठेवून घेते आता वडे बघा, मस्त वडे झालेले आहेत आपले बघा. आता आपण याला सर्व करूया. आता आपण दही वडे आता करून घेऊया. तर त्यासाठी दुसरं साहित्य म्हणजे बघा हे मसाले, ही जिरा पावडर, जिरं भाजून त्याची मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे. थोडं काळी मी काळी मिरीची पूड घेतलेली आहे, मिरची पावडर घेतलेली आहे आणि हा चाट मसाला घेतलेला आहे आणि हे काळं मीठ घेतलेलं आहे बघा. आता आपण हे ह्याच्यावर घालून घेऊ. आधी सर्वप्रथम आपल्याला दही घालून घ्यायचे बघा. दह्याने जास्ती छान टेस्ट येते, मग दही घालायचं भरपूर असं मस्त थंड थंड आणि थंड दही घ्यायचं मस्तपैकी. आता हे फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं दही, त्यामुळे खूप छान झाले ते थंड थंड. तुम्हाला हवं असलं तुम्ही बर्फ बर्फ पण टाकू शकता याच्यात, बर्फाचे म्हणजे क्यूब. झालं दही टाकून झालं आपलं. आता आपल्याला चटणी, तर आपल्याला बघा आता ही गोड चटणी टाकून घ्यायची, मस्त गोड चटणी ही छान, तोंडाला पाणी सुटतं गोड चटणी असली का. त्याच्यावरती घालायची ग्रीन चटणी, ग्रीन चटणी मस्त. आणि याच्यावरती आता घालायची जिरा पावडर, जिरा पावडर, थोडीशी काळी मिरीची पावडर, खूप छान लागतं चाट म्हणजे हा दहीवड्याचा. मिरची पावडर फायनली दहीवडा आपला तयार. आणि हा चाट मसाला, चाट मसाले पण छान टेस्ट लागते चाट मसाला. आणि हे काळं मीठ थोडंसं हवं असेल तर टाकायचं, छान लागतं. बघा अशा पद्धतीने आपला मस्तपैकी दहीवडा तयार झालेला आहे. एक नंबर लागतो, तयार आहे. असा पण छान लागतो. आणि जर तुम्ही अशी वरून बारीक शेव टाकली ना तरी मस्त, एक नंबर मस्त लागतो. बघा मस्त खाण्यासाठी तयार आहे मस्तपैकी दहीवडा. तर तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. बघा आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. असं मस्त असं झालं आहे. हा बघा किती मस्त, अगदी मस्त सॉफ्ट झालेला आहे तो. बघा इतका छान सॉफ्ट झाला आहे ना बघा दहीवडा मस्त. हां हां खाण्यासाठी तयार आहे दहीवडा. तर तुम्ही नक्की ट्राय करा मस्त.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.